आप अपने खाने में असली भारतीय स्वाद चाहते हैं तो सिंधु भूमि मसाले आजमाइए। सिंधु भूमि मसाले, जो आपके खाने में भारतीय परंपरा की असली टेस्ट लाए। ऑनलाइन खरीदने के लिए विजिट करें sindhubhumimart.co.in। Sole distributorship के लिए संपर्क करें at 999194290।
जिल्ह्याच्या विकासाला तारक ठरणारा, रोजगार निर्माण करणारा कोणताही प्रकल्प मागे जाणार नाही, अशी ग्वाही पत्रकार दिनानिमित्त नामदार नितेश राणे यांनी दिली. राजकीय प्रशासन आणि पत्रकार यांच्यात संवादाची भूमिका हवी, असे मतही नामदार राणे यांनी व्यक्त केले. आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर स्मारक भवन, सिंधुदुर्ग नगरी येथे पत्रकार दिन साजरा झाला. ज्येष्ठ व आदर्श पत्रकार पुरस्काराचे वितरण या निमित्ताने झाले. जनतेला जागृत करणे, त्यांची निर्णय क्षमता वाढविणे यात पत्रकारिता व प्रसारमाध्यमांचे महत्त्वपूर्ण स्थान आहे. शासन आणि पत्रकार यांच्यामध्ये संवादाची भूमिका राहिली पाहिजे, अन्यथा गैरसमज निर्माण होऊन जिल्ह्याच्या विकासावर परिणाम होऊ शकतो. सिंधुदुर्गच्या विकासासाठी आपण सर्वांनी एकत्र आले पाहिजे. व्यक्तिगत द्वेष न ठेवता पत्रकारांनी लेखन केले पाहिजे, अन्यथा सी वर्ल्ड प्रकल्पासारखे अनेक प्रकल्प रखडतील. यापुढे जिल्ह्याच्या विकासाला तारक ठरणारा कोणताही प्रकल्प मागे जाणार नाही, याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तसे झाल्यास जिल्ह्यातील एकही तरुण तरुणीला नोकरीसाठी जिल्हा सोडण्याची वेळ येणार नाही, याची ग्वाही आपण देतो, असे प्रतिपादन मत्स्य आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी पत्रकार दिन कार्यक्रमात बोलताना केले. सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने सिंधुदुर्ग नगरी येथील आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर स्मारक भवन येथे मराठी पत्रकार दिनाचा मुख्य कार्यक्रम पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून मंत्री नामदार नितेश राणे बोलत होते. यावेळी प्रमुख वक्ते म्हणून माधव भंडारी तसेच आमदार निलेश राणे, जिल्हाधिकारी अनिल पाटील, पोलीस अधीक्षक सौरभकुमार अग्रवाल, जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेश तोरसकर, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता अनिलकुमार सर्वगोड, जिल्हा बँक उपाध्यक्ष अतुल काळसेकर, जिल्हा माहिती अधिकारी मुकुंद चिलवंत, जिल्हा सचिव बाळ खडपकर यांच्यासह जिल्हा कार्यकारिणी पदाधिकारी, ज्येष्ठ पत्रकार, तालुकाध्यक्ष यांच्यासह मोठ्या संख्येने जिल्ह्यातील पत्रकार उपस्थित होते. यावेळी रमेश जोगळे यांना ज्येष्ठ पत्रकार वैभव साळसकर, दत्तप्रसाद वालावलकर, कृष्णा ढोलम, सचिन लळीत, भरत तोरसकर, हरिश्चंद्र पवार, काशीराम गायकवाड, मारुती कांबळे यांना आदर्श पत्रकार पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह व रोख रक्कम असे या पुरस्काराचे स्वरूप होते. यावेळी पुढे बोलताना मंत्री नितेश राणे यांनी पुढील वर्षापासून जिल्ह्यात एकच पत्रकार दिन साजरा होईल. पोंभुर्ले येथील कार्यक्रमात जिल्ह्यातील सर्व पत्रकारांना मानाचे स्थान मिळेल. येथे कोणावरही अन्याय होणार नाही. तसेच यापुढे पोंभुर्ले गावाचे आणि स्थळाचे महत्त्व भविष्यात वाढेल.
सिंधुदुर्ग विकासासाठी ही 5 वर्षे महत्त्वाची आहेत. कारण केंद्रात आणि राज्यात एका विचारांचे स्थिर सरकार आहे. जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी एका विचाराचे आहेत. त्यामुळे या काळात विकास झाला नाही तर लोक नाराज होतील. यासाठी जिल्ह्यातील सर्व पत्रकारांचे मला सहकार्य हवे आहे, असे आवाहन केले. सिंधुदुर्ग जिल्हा मागील काही वर्षात विकासात मागे गेला आहे. हा बॅकलॉग भरून काढायचा आहे. जिल्ह्यात अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. ते शोधण्यासाठी जिल्ह्यातील पत्रकारांनी शोध पत्रकारिता करावी. जिल्ह्यातील पत्रकारांनी शोध पत्रकारितेवर फोकस करावा. जिल्ह्याचा विकास याला केंद्रबिंदू मानून पत्रकारिता करावी. व्यक्तीला महत्त्व न देता विकासाला प्राधान्य देणारे लिखाण करावे, असे आवाहन यावेळी आमदार निलेश राणे यांनी बोलताना केले. सिंधुदुर्ग नगरी येथे असलेले पत्रकार भवन महाराष्ट्रातील एकमेव पत्रकार भवन आहे. येथील डॉक्युमेंटेशन आणि ग्रंथसंपदा वाढविण्यासाठी आपण मदत करू. 34 वर्षे जगलेल्या बाळशास्त्री जांभेकर यांनी वयाच्या 20व्या वर्षी मराठी आणि इंग्रजीमधून दैनिक सुरू केले. या वृत्तपत्रातून त्यांनी परप्रांतीयांची सत्ता धोकादायक असल्याचे मांडले. ते इंग्रजांच्या सरकारमध्ये नोकरी करीत होते, तरीही त्यांनी लिखाण केले. त्यांनी केलेल्या लिखाणामुळे 1857चा उठाव झाला. त्यांनी भारतीय स्वातंत्र्याच्या लढ्याचा वैचारिक पाया रचला होता. त्यांनीच जनतेच्या मनात पारतंत्र्याविरोधात भावना निर्माण केली. त्यांनी केलेल्या कार्याचा अभ्यास करण्यासाठी जिल्ह्यातील तरुण कोण पुढे येत असल्यास आम्ही त्याला फेलोशिप मिळवून देऊ. त्यांनी केलेल्या अभ्यासाचा प्रबंध प्रसिद्ध करू, असे प्रमुख वक्ते म्हणून बोलताना माधव भंडारी यांनी सांगितले. Number 1 Nirdhar news, Sindhudurg.